गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला तर आपण आज बघणार आहोत N P C I मॅपरमध्ये आपलं अकाउंट लॉग इन आहे की नाही ते कसं चेक करायचं. गुगलवरती जायचं आहे. गुगलवरती N P C I dot O R G dot in dot कॉमवरती search करायचं आहे. N P C I log इनवरती पहिल्या वेबसाईटवरती क्लिक करा. मित्रांनो, इथे बघा, लॉग इन झालेलं आहे. इथे कंझ्युमर या बटनावरती क्लिक करून खालती बघा, भारत आधार सीडिंग इनेबल या बटनवरती क्लिक करा. तिथे Enter your Aadhaar number, Aadhaar number आपला फिलअप करून घ्यायचा आहे. मी माझा आधार नंबर फिलअप करतोय. इथं रिक्वेस्ट फॉर आधार, तिथं सीडिंग करा. सिलेक्ट बॅ your bank, तुमची बँक सिलेक्ट करा. इथं सीडिंग टाईप फ्रेश सीडिंग करा. इथं अकाउंट नंबर टाकायचा आहे आपला. इथं कन्फर्म अकाउंट नंबर पण टाकायचा आहे. इथे या दोन याच्यावरती टिक करून घ्यायचं आहे. खाली कॅपचा दिलेला आहे बघा मित्रांनो, कॅपचा फिलअप करा. इथं प्रोसीड करा. मित्रांनो बघा, ॲग्री अँड कंटिन्यू दिलेलं आहे, ते ॲग्री आणि कंटिन्यूवरती क्लिक करा. इनव्हॅलिड कॅपचा दाखवतो मित्रांनो, कॅपचा चुकलेला आहे. दोन मिनिट, आपण पुन्हा कॅपचा टाकू. प्रोसीडवरती क्लिक करायचं आहे. ॲग्री अँड कंटिन्यू करा. मित्रांनो बघा, आता आपलं आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी आलेला आहे, तो ओ टी पी fill up करायचा आहे. सत्तेचाळीस वीस एक्कावन्न आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा.
मित्रांनो, इथं बघा, Aadhaar number is already map to Indian Post Payment Bank Limited. Press OK initiate Aadhaar movement to Bank of Baroda if required. इथं N P C I मॅपरमध्ये already link झालेलं आहे. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो.